नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर आवक आली आहे 930 क्विंटल, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 6799 रुपये, सर्वसाधारण दर 6649 रुपये. पुढील बाजार समिती भोकर आवक आली 9 क्विंटल, किमान दर 6250 रुपये, कमाल दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6275 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम आवक आली 184 क्विंटल, किमान दर 6200 रुपये, कमाल दर 6351 रुपये, सर्वसाधारण दर 6287 रुपये जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली 2079 क्विंटल, किमान दर 6400 रुपये, कमाल दर 6571 रुपये.